नमस्कार. आज आपल्या समोर आहे 21 जानेवारी 2026चा the economic times. वरवर पाहता हा फक्त एक सामान्य दिवस वाटतोय, पण यातील बातम्या वाचायला घेतल्या की लक्षात येते की जागतिक बाजारपेठ, भारतीय धोरणं आणि तंत्रज्ञान या तीनही आघाड्यांवर आज प्रचंड उलथापालथ सुरू आहे.
खरं आहे. हे वर्तमानपत्र म्हणजे आजच्या गुंतागुंतीच्या जगाचा एक आरसाच आहे असं म्हणायला हरकत नाही. एका पानावर शेअर बाजार कोसळण्याची बातमी आहे, ज्याचं कारण थेट GREENLANDमध्ये आहे.
हो, तेच तर.
तर दुसऱ्या पानावर दावोसमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेच्या भविष्यावर चर्चा सुरू आहे. म्हणजे हे सगळं एकाच दिवशी घडतंय.
तर मग आज आपण या पेपरमधल्या मोठ्या बातम्या उघडून बघूया आणि सोप्या भाषेत समजून घेऊया की नेमकं काय घडतंय आणि याचा आपल्यावर काय परिणाम होऊ शकतो. चला, पहिल्याच पानावरच्या बातमीने सुरुवात करूया, जिने सगळ्या गुंतवणूकदारांची झोप उडवली आहे. भारतीय शेअर बाजार निर्देशांक म्हणजे सेन्सेक्स आणि निफ्टी 1 टक्क्यापेक्षा जास्त घसरले आहेत आणि कारण दिलंय GREENLANDवरून सुरू असलेले वादविवाद. हे काय आहे नक्की? GREENLAND आणि आपल्या शेअर बाजाराचा संबंध कसा काय?
हा संबंध थेट, अनपेक्षित आणि खरं सांगायचं तर थोडासा विचित्र आहे. तो जोडला जातो America चे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या एका घोषणेशी. त्यांनी डेन्मार्क, नॉर्वे, स्वीडन, फ्रान्स, जर्मनीसह 8 युरोपीय देशांवर 10% अतिरिक्त आयात शुल्क लावणार असल्याचं जाहीर केलं आहे. बाजाराला असे धक्के आवडत नाहीत आणि हा तर खूप मोठा धक्का आहे.
एक मिनिट, पण हे तर व्यापार युद्धासारखं वाटतंय. याचा GREENLANDशी काय संबंध? माझ्या डोक्यावरून जाते.
इथेच तर या बातमीचा केंद्रबिंदू आहे. ट्रम्प यांनी त्यांच्या ट्रूथ सोशल या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक पोस्ट केली आहे. त्यात त्यांनी स्पष्ट म्हटलंय की जोपर्यंत America GREENLAND खरेदी करत नाही, तोपर्यंत हे शुल्क कायम राहील.
काय म्हणताय?
एवढंच नाही, तर त्यांनी धमकी दिली आहे की 1 जूनपासून हे शुल्क 25 टक्क्यांपर्यंत वाढवले जाईल.
म्हणजे एका देशाला भूभाग विकायला लावण्यासाठी आंतरराष्ट्रीय व्यापाराला वेठीस धरलं जातंय. हे खरंच शक्य आहे का? म्हणजे आंतरराष्ट्रीय कायद्यात अशी तरतूद आहे की एक देश दुसऱ्या देशाचा भूभाग विकत घेण्यासाठी असा दबाव टाकू शकतो?
हे तर एखाद्या जहाजावरच्या चाच्यांसारखं वाटतंय.
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. आंतरराष्ट्रीय कायद्याच्या आणि मुत्सद्देगिरीच्या इतिहासात असं उदाहरण शोधून सापडणार नाही. ही पूर्णपणे अनपेक्षित आणि एकतर्फी कारवाई आहे. आणि याच अनिश्चिततेमुळं बरं का जागतिक बाजारात भीतीचं वातावरण पसरलं आहे.
गुंतवणूकदारांना हे कळत नाहीये की पुढे काय होणार आणि जेव्हा अशी अनिश्चितता असते तेव्हा ते सुरक्षित गुंतवणूक पर्यायांकडे वळतात आणि शेअर बाजारासारख्या जोखमीच्या ठिकाणाहून पैसे काढून घेतात.
आणि त्याचेच पडसाद आपल्या चलनावरही दिसत आहेत. रुपया डॉलरच्या तुलनेत 90.98 पर्यंत खाली आला आहे, जो आत्तापर्यंतचा नीचांक आहे.
म्हणजे एका व्यक्तीच्या एका सोशल मीडिया पोस्टमुळे जगभरातील गुंतवणूकदारांचे अब्जावधी डॉलर्स पणाला लागले आहेत. पण मग यात आपल्या रिझर्व्ह बँकेची भूमिका काय असू शकते? ते हस्तक्षेप करून रुपयाला सावरू शकतात की या जागतिक वादळात तेही हतबल आहेत?
खूप महत्वाचा प्रश्न आहे. रिझर्व्ह बँक नक्कीच हस्तक्षेप करू शकते. ते बाजारात डॉलर्स विकून रुपयाला तात्पुरता आधार देऊ शकतात. पण हे लक्षात घ्यायला हवं की हे वादळ जागतिक स्वरूपाचं आहे. जेव्हा जगभरातील गुंतवणूकदार घाबरून डॉलर खरेदी करू लागतात, तेव्हा डॉलरची मागणी प्रचंड वाढते. अशा वेळी कोणत्याही एका देशाची मध्यवर्ती बँक प्रवाहाच्या विरोधात किती काळ पोहू शकेल याला मर्यादा असतात. त्यामुळे RBI रुपयाची घसरण काही प्रमाणात कमी करू शकते, पण ती पूर्णपणे थांबवणं त्यांच्यासाठीही खूप कठीण आहे. या बातमीतील अमेरिकेच्या बाजाराचे आकडे हेच सांगतात.
हो, दिले आहेत.
डाऊ जोन्स 1.3%, S&P 500 1.5% आणि नॅसडॅक 1.8%ने घसरले आहेत. म्हणजे हा वणवा सगळीकडे पसरला आहे.
एका बाजूला हे असं अनिश्चिततेचं आणि गोंधळाचं वातावरण आहे, पण गंमत म्हणजे याचवेळी जगातले सगळे मोठे नेते आणि उद्योजक दावोसमध्ये एकत्र जमले आहेत. तिथलं चित्र तर याच्या अगदी उलट असणार. तिथे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष ट्रम्प भारतीय उद्योजकांना भेटणार असल्याची बातमी आहे. हे किती विरोधाभासी आहे!
अगदी. हाच आजच्या जागतिक राजकारणाचा दुटप्पीपणा आहे. एका बाजूला युरोपला व्यापारी धमकी द्यायची आणि दुसऱ्या बाजूला भारतासारख्या मोठ्या बाजारपेठेला आकर्षित करायचं. या भेटीत टाटा सन्सचे एन चंद्रशेखरन, भारती एंटरप्राइजेसचे सुनील भारती मित्तल, महिंद्रा ग्रुपचे अनिश शाह, इन्फोसिसचे सलील पारेख आणि विप्रोचे श्रीनी पल्लिया.
बापरे, मोठी नावं आहेत.
हो, यांच्यासह तब्बल 146 भारतीय कॉर्पोरेट नेत्यांचा समावेश असण्याची शक्यता आहे. यातून ट्रम्प हे संकेत देत आहेत की त्यांचे नियम त्यांच्या सोयीनुसार बदलतात.
हे खरंच अविश्वसनीय आहे. आणि याच दावोस परिषदेतील आणखी एक बातमी आहे, जी आपल्याला या जुन्या पद्धतीच्या राजकारणातून थेट भविष्याच्या जगात घेऊन जाते. गुगल डीप माइंडचे प्रमुख डेमिस हसाबिस म्हणाले आहेत की AGIने, आर्टिफिशियल जनरल इंटेलिजन्स, नवीन सिद्धांत मांडले पाहिजेत. म्हणजे काय?
हे खूपच रंजक आहे आणि दावोसचं वैशिष्ट्य इथेच दिसतं. एकाच वेळी दोन भिन्न जगांवर चर्चा होत आहे. एकीकडे जुन्या पद्धतीचं भूराजकारण, व्यापारयुद्ध आणि आयात शुल्क, आणि दुसरीकडे
भविष्यातील तंत्रज्ञान.
AGI. AGI म्हणजे कृत्रिम सामान्य बुद्धिमत्ता. ही आजच्या AIपेक्षा खूप पुढची पायरी आहे. म्हणजे असं समजा की आजचा AI फक्त दिलेली कामं करतो, पण AGI मानवाप्रमाणे स्वतंत्रपणे विचार करू शकेल, नवीन गोष्टी शिकू शकेल आणि सर्जनशील असू शकेल.
हसाबिस यांचं म्हणणं आहे की AGIची खरी कसोटी तेव्हा लागेल जेव्हा ते विज्ञानात असे नवीन सिद्धांत मांडेल जे आजपर्यंत मानवी बुद्धीला सुचलेले नाहीत.
म्हणजे आईन्स्टाईन किंवा न्यूटनसारखं काम?
हो, एक मशीन करेल, अगदी तसंच.
कमाल आहे.
हे ऐकायला सायन्स फिक्शन चित्रपटासारखं वाटतं नाही का? मला आठवतंय, लहानपणी आपण अशा गोष्टी फक्त सिनेमात बघायचो, पण आज डेमिस हसाबिस सारखे लोक हे प्रत्यक्षात आणण्याबद्दल बोलत आहेत. दावोसमधलं हे चित्र आजच्या जगाचं वास्तव दाखवतं. एकाच व्यासपीठावर 21व्या शतकातील तंत्रज्ञानाची चर्चा आणि 17व्या शतकातील भूभाग खरेदी विक्रीची मानसिकता एकत्र नांदत आहे.
एकीकडे ट्रम्प यांच्यासारखे नेते जागतिक व्यापाराचे नियम एका ट्विटने बदलू पाहत आहेत, तर दुसरीकडे भारत मात्र OECD सारख्या जागतिक संस्थांच्या माध्यमातनं नियम अधिक स्पष्ट आणि पारदर्शक करण्याचा प्रयत्न करतोय. याचंच उदाहरण म्हणजे देशांतर्गत बातम्यांमध्ये आलेला अनिवासी उद्योगांसाठीचा नवीन कर प्रस्ताव. मला एक गोष्ट नेहमीच गोंधळात टाकते. या मोठ्या परदेशी कंपन्या, जसं की गुगल किंवा फेसबुक, आपल्याकडून अब्जावधी रुपये कमवतात, पण त्या भारतात कर का भरत नाहीत असं नेहमी म्हटलं जातं. ही बातमी त्याच संदर्भात आहे का?
तुम्ही अगदी योग्य मुद्दा पकडला आहे. ही बातमी नेमकी त्याच समस्येशी संबंधित आहे. अनेक मोठ्या डिजिटल कंपन्यांची अडचण अशी आहे की त्या भारतातून प्रचंड नफा कमवतात, पण त्यांचे इथे कोणतंही भौतिक कार्यालय किंवा स्थिर स्थापना ज्याला म्हणतात ते नसतं. त्यामुळे सध्याच्या कर कायद्यानुसार त्यांच्यावर कर लावणं अवघड होऊन बसतं. यावर उपाय म्हणून Organisation for Economic Cooperation and Development म्हणजे OECD त्या स्तरावर जागतिक करार करण्याच्या वाटाघाटी अनेक वर्षांपासून सुरू आहेत, पण त्यात फारशी प्रगती होत नाहीये.
म्हणजे अडकून पडलंय प्रकरण.
हो, त्यामुळे आता भारत सरकारने ठरवलं आहे की आपण जागतिक कराराची वाट न पाहता आपले कर अधिकार जपण्यासाठी देशांतर्गत कायदाच बदलूया.
म्हणजे सरकार एक फॉर्म्युला तयार करणार आहे का, ज्यामुळे या कंपन्यांच्या भारतीय उत्पन्नावर योग्य कर आकारता येईल?
बरोबर. प्रस्तावानुसार भारतात व्यवसाय करणाऱ्या परदेशी कंपन्यांच्या नफ्याचं मोजमाप करण्यासाठी एका फॉर्म्युला आधारित पद्धतीचा अवलंब केला जाईल. हा फॉर्म्युला कदाचित भारतातील वापरकर्त्यांची संख्या, इथे होणारी विक्री आणि इतर काही गोष्टींवर आधारित असेल. यामुळे कर अधिकाऱ्यांसाठी आणि कंपन्यांसाठी अधिक स्पष्टता येईल आणि वर्षानुवर्षे चालणारे कायदेशीर वाद कमी होतील अशी अपेक्षा आहे. हे भारताच्या आर्थिक सार्वभौमत्वासाठी एक महत्त्वाचं पाऊल ठरू शकतं.
हे खरंच गरजेचं आहे. आता अर्थसंकल्पाच्या संदर्भातही काही चाहूल लागलेली दिसतीये. दोन महत्त्वाच्या बातम्या आहेत. एक म्हणजे सरकार कार्बन कॅप्चर टेक्नॉलॉजीला प्रोत्साहन देऊ शकतं आणि दुसरी म्हणजे ग्रामीण योजनांच्या निधीत मोठी, म्हणजे जवळपास 11% वाढ होण्याची शक्यता आहे.
या कार्बन कॅप्चर तंत्रज्ञानाबद्दल थोडं सोप्या भाषेत सांगाल का?
नक्कीच. याचं पूर्ण नाव आहे Carbon Capture, Utilization and Storage, म्हणजे CCUS. सोप्या भाषेत सांगायचं तर वीज प्रकल्प, सिमेंट किंवा पोलाद कारखान्यांच्या चिमण्यांमधून जो कार्बन डायऑक्साईड बाहेर वातावरणात सोडला जातो, त्याला तिथेच पकडणे आणि नंतर त्याचा वापर करणे किंवा त्याला जमिनीखाली सुरक्षितपणे साठवून ठेवणे. हे तंत्रज्ञान हवामान बदलाचा सामना करण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण ते या मोठ्या उद्योगांना कार्बन उत्सर्जन कमी करण्यास मदत करतं.
पण हे तंत्रज्ञान खूप महागडं असेल ना? मग सरकार याला प्रोत्साहन कसं देणार? सबसिडी देणार की टॅक्समध्ये सूट?
दोन्ही पर्याय सरकारसमोर आहेत. सरकार अशा प्रकल्पांसाठी कर सवलती देऊ शकते किंवा सुरुवातीच्या काळात आर्थिक मदत देऊ शकते. आगामी अर्थसंकल्पात अशा ग्रीन ग्रोथला चालना देण्यासाठी विशेष तरतूद केली जाण्याची शक्यता या बातमीतून वर्तवली जात आहे. हे भारताच्या हवामान बदलाविषयीच्या जागतिक वचनबद्धतेसाठीही महत्त्वाचं आहे.
आणि ग्रामीण योजनांवरील खर्चात वाढ करण्यामागे काय विचार असेल?
यामागे दुहेरी उद्देश आहे. एक, ग्रामीण भागातील लोकांचे जीवनमान सुधारणे आणि त्यांना आर्थिक आधार देणे. आणि दुसरा, जो अधिक महत्त्वाचा आहे, तो म्हणजे ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देणे. जेव्हा मनरेगासारख्या योजनांमध्ये किंवा पंतप्रधान आवास योजनेत जास्त पैसे गुंतवले जातात, तेव्हा लोकांच्या हातात पैसा येतो.
त्यांची खरेदी करण्याची क्षमता वाढते.
अगदी. त्यांची खरेदी करण्याची क्षमता वाढते, ज्यामुळे ग्रामीण भागात मागणी वाढते आणि या वाढलेल्या मागणीचा फायदा संपूर्ण अर्थव्यवस्थेला होतो.
म्हणजे आर्थिक धोरण आणि सामाजिक कल्याण यांची सांगड घालण्याचा हा प्रयत्न आहे. आता कॉर्पोरेट जगातील काही महत्त्वाच्या घडामोडी पाहूया. डेनिश औषध कंपनी नोवो नॉर्डिस्कच्या मूळ कंपनीने मुंबईतील सूर्या हॉस्पिटल्समधील 49% हिस्सा खरेदी केला आहे. ही एक मोठी बातमी वाटतेय.
हो, हे खूप मोठी गुंतवणूक आहे. या व्यवहाराचे मूल्यांकन तब्बल 1000 ते 1200 कोटी रुपये आहे. पण ही बातमी फक्त आकड्यांपुरती मर्यादित नाही. यातून एक मोठा ट्रेंड दिसतो. नोवो नॉर्डिस्कसारखी जगप्रसिद्ध कंपनी जेव्हा भारतात गुंतवणूक करते, तेव्हा ती फक्त पैसे घेऊन येत नाही. सोबत जागतिक दर्जाचे तंत्रज्ञान, सर्वोत्तम व्यवस्थापन पद्धती आणि संशोधनाची संस्कृती घेऊन येते. याचा फायदा केवळ सूर्या हॉस्पिटल्सलाच नाही, तर संपूर्ण परिसरातील आरोग्यसेवेचा दर्जा सुधारण्यास मदत होऊ शकते. भारतीय आरोग्यसेवा क्षेत्राची क्षमता यातून अधोरेखित होते.
हे खरंच महत्त्वाचं आहे. आणखी एक बातमी IPO संदर्भात आहे. पूर्वी एडलवाईज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या EAAA India ऑल्टरनेटिव्हजने 1500 कोटी रुपयांच्या IPOसाठी सेबीकडे कागदपत्रे दाखल केली आहेत.
यात ऑल्टरनेटिव्ज म्हणजे काय?
हा एक चांगला प्रश्न आहे. ऑल्टरनेटिव्ज म्हणजे पारंपरिक गुंतवणूक पर्यायांपेक्षा वेगळी गुंतवणूक. म्हणजे शेअर बाजार किंवा बॉन्ड्समध्ये गुंतवणूक करण्याऐवजी रिअल इस्टेट, खाजगी कंपन्यांमधील गुंतवणूक म्हणजे प्रायव्हेट इक्विटी किंवा पायाभूत सुविधा प्रकल्पांमध्ये गुंतवणूक करणं.
ओके, म्हणजे स्टॉक्स आणि बॉन्ड्स सोडून.
हो, अशा प्रकारच्या फंडचा IPO बाजारात येणं हे भारतीय भांडवली बाजाराची वाढती प्रगल्भता दाखवतं. आता सामान्य गुंतवणूकदारांनाही अशा वेगवेगळ्या मालमत्ता वर्गांमध्ये गुंतवणूक करण्याची संधी मिळत आहे.
आता शेवटी वर्तमानपत्रातील इतर काही महत्त्वाच्या पण वेगवेगळ्या क्षेत्रांतील बातम्यांचा आपण एका धावत्या नजरेत आढावा घेऊया. शबरीमाला मंदिराशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी ईडीने केरळ, तामिळनाडू आणि कर्नाटकामध्ये 21 ठिकाणी छापे टाकले आहेत.
हो, ही एक मोठी कारवाई आहे. मंदिराच्या मालमत्तेच्या गैरवापराशी संबंधित हे प्रकरण असून ईडीने तीन राज्यांमध्ये एकाच वेळी ही कारवाई केली आहे. यातून आर्थिक गैरव्यवहारांवर कठोर कारवाई करण्याचे संकेत मिळतात.
राजकीय बातमीमध्ये पंतप्रधान मोदींनी भाजपचे नवीन अध्यक्ष नितीन नवीन यांचे मिलेनियल म्हणून कौतुक केले आहे आणि विकसित भारतासाठी तरुणांवर विश्वास व्यक्त केला आहे.
यामागे एक स्पष्ट राजकीय रणनीती दिसते. मिलेनियल अध्यक्षाची निवड करून आणि त्यांचं कौतुक करून पक्ष तरुण मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहे. विकसित भारत या मोठ्या ध्येयाला तरुणांच्या आकांक्षांशी जोडण्याचा हा एक प्रयत्न आहे असं दिसतंय.
एक दुःखद बातमी आहे. भारतीय हवाई दलाचे अमेरिकेतून खरेदी केलेले C-130J Hercules वाहतूक विमान ग्वालियरजवळ कोसळून 5 जवानांचा मृत्यू झाला आहे.
ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. विशेषतः C-130J Hercules हे हवाई दलातील सर्वात विश्वसनीय आणि सुरक्षित विमानांपैकी एक मानले जाते. जगभरात याचा वापर केला जातो.
हो.
त्यामुळे या अपघाताची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे, जेणेकरून यामागचं नेमकं कारण समोर येईल.
आणि शेवटी संपादकीय पानावर ट्रम्प यांच्या गाझा शांतता मंडळाच्या प्रस्तावावर टीका केली आहे. हे नेमकं काय आहे?
या संपादकीय लेखात असं मत मांडलं आहे की ट्रम्प यांचा हा प्रस्ताव मुत्सद्देगिरी कमी आणि सत्ता राजकारण जास्त वाटतो. लेखाच्या मते भारताने यात सामील होणे धोरणात्मकदृष्ट्या खर्चिक ठरू शकते, कारण यामुळे पश्चिम आशियातील इराण आणि इतर अनेक देशांशी भारताचे संबंध बिघडू शकतात.
अच्छा.
तसेच हा प्रस्ताव आंतरराष्ट्रीय कायद्याच्या आणि पॅलेस्टाईनच्या हक्कांच्या विरोधात जाणारा असू शकतो, जे भारताच्या पारंपरिक भूमिकेशी सुसंगत नाही. त्यामुळे भारताने सावधगिरीने पावलं उचलावीत असा सल्ला या लेखात दिला आहे.
तर आजच्या या वर्तमानपत्रातून जागतिक राजकारणामुळे निर्माण झालेली आर्थिक अस्थिरता, दावोसमध्ये सुरू असलेली भविष्याच्या तंत्रज्ञानाची चर्चा आणि भारताची आगामी आर्थिक दिशा या सगळ्याचं एक मोठं आणि गुंतागुंतीचं चित्र आपल्यासमोर उभं राहिलंय.
अगदी.
आजच्या या सर्व बातम्या पाहिल्यावर एक विचार मनात येतो. एकीकडे आपण पाहतो की राजकीय नेत्यांचे काही निर्णय किंवा अगदी त्यांच्या सोशल मीडियावरील पोस्ट्स जागतिक बाजारपेठांना कसे अस्थिर करू शकतात. एक भविष्यात स्वतः नवीन वैज्ञानिक सिद्धांत मांडू शकेल.
तुमचा मुद्दा विचार करायला लावणार आहे. मग प्रश्न हा उरतो की भविष्यात जगाचे नियम आणि दिशा कोण ठरवेल? हे आपल्या लहरीनुसार निर्णय घेणारे राजकीय नेते की हे नवीन स्वतः विचार करणारे तंत्रज्ञान? हा प्रश्न खरोखरच आपल्या सगळ्यांसाठी आहे. आजच्या या सखोल चर्चेसाठी खूप खूप धन्यवाद. आणि जर तुम्हाला आमचं हे विश्लेषण आवडलं असेल, तर आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.